Hello friends, good evening. आजच्या सेशनमध्ये आपण पुन्हा एकदा संख्या मालिका हा घटक कंटिन्यू करूया. या संख्या मालिकेवर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, त्यामधले काही सराव प्रश्न आज आपण या लाईव्ह सेशनमध्ये पाहतोय. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये एक विशेष प्रकारचा प्रश्न पाहूया, ज्याच्यामध्ये आपल्याला एखाद्या दिलेल्या संख्या मालिकेतील चुकीचं पद ओळखायचं असतं. म्हणजे प्रश्न असा असेल की दिलेल्या संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. म्हणजे एखादी संख्या मालिका आपल्याला जर दिलेली असेल तर त्यामध्ये एक पद कुठलं तरी चुकीचं असतं आणि ते चुकीचं पद कोणतं ते आपल्याला शोधायचं असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला जी दिलेली संख्या मालिका आहे त्याच्यामध्ये इतर ज्या संख्या आहेत, म्हणजे एक संख्या सोडून उरलेल्या ज्या संख्या आहेत त्यांच्यामध्ये एक पॅटर्न शोधायचा असतो. मग तो पॅटर्न ज्या संख्येमध्ये नाही ते पद चुकीचं किंवा विसंगत पद असेल. तर त्या पद्धतीचे काही सराव प्रश्न आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण पाहूया. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. त्या पहिल्या प्रश्नासाठी आपल्याला एक संख्या मालिका पहिली आपल्याला अशी दिलेली आहे, पंच्याहत्तर, बहात्तर, सदुसष्ट, साठ, एकोणपन्नास, चाळीस आणि सत्तावीस. ही एक पूर्ण संख्या मालिका दिलेली आहे. ह्यामधल्या एक संख्या सोडून उरलेल्या सर्व संख्या एका समान गुणधर्मानुसार कुठल्या तरी आलेल्या आहेत. मग ती एक संख्या कोणती, ती चुकीची संख्या आपल्याला शोधायची आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय बहात्तर आहे, दुसरा पर्याय सदुसष्ट, तिसरा पर्याय साठ आणि चौथा पर्याय एकोणपन्नास. मग आता ह्या ज्या सर्व संख्या दिलेल्या आहेत ह्या सर्व संख्यांचं आपण निरीक्षण करायचं. एखाद्या एखादी संख्या मालिका आपल्याला जर दिलेली असेल तर त्या संख्या मालिकेमध्ये संख्या कोणत्या क्रमानं आलेल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं फरक पडत जातोय त्याचं जरा निरीक्षण करायचं.
मग ह्या सर्व संख्या पाहिल्याबरोबर एक आपल्या लक्षात येईल की संख्या क्रमाक्रमानं कमी कमी होत जातात आणि त्या कमी होण्याचा क्रम जो आहे तो कंटिन्युअसली थोडा थोडा वाढत जातो. मग आता त्यासाठी ह्या संख्या कोणत्या क्रमानं किंवा कितीच्या फरकानं कमी होतात ते एकदा बघूया. म्हणजे सलग दोन येणाऱ्या संख्यांच्या मधला फरक किती आहे, म्हणजे पंच्याहत्तर आणि बहात्तर मध्ये वजा तीनचा फरक आहे. पंच्याहत्तर मधून जर तीन वजा केले तर बहात्तर मिळेल. बहात्तर आणि सदुसष्ट मध्ये वजा पाचचा संबंध आहे, बहात्तर वजा पाच सदुसष्ट. त्याच्यानंतर सदुसष्ट आणि साठ मध्ये वजा सात. मग आपल्या इथे लक्षात येईल की ह्या ज्या सर्व संख्या आहेत तीन पाच सात या क्रमाने येणाऱ्या विषम संख्या. आता तीन पाच सात नंतर येणारे, ओके, हा आणखी एक प्रकारचा प्रश्न, आणखी एक प्रकारचा पॅटर्न आपल्याला इथं पाहायला मिळाला. आणखी एक प्रश्न पुढचा सोडवूया, ज्याच्यामध्ये आणखी एखादा पॅटर्न आपल्याला पाहायला मिळेल. तर त्याच्यासाठी संख्या दिलेली आहेत एक, आठ, सत्तावीस, चौसष्ट, शंभर, दोनशे सोळा आणि तीनशे त्रेचाळीस. तर या संख्या मालिकेतील कोणती संख्या गटात बसणारी नाही किंवा यामधली चुकीची संख्या कोणती असा प्रश्न आहे. त्यातला पहिला पर्याय शंभर आहे, दुसरा पर्याय आठ, तिसरा पर्याय सत्तावीस आणि चौथा पर्याय तीनशे त्रेचाळीस. म्हणजे हे जे चार पर्याय आहेत ते ह्या संख्यांपैकीच कुठले तरी चार पर्याय असतात, त्या संख्यांपैकीच कुठल्या तरी चार संख्या असतात, तर ते आपल्याला शोधायचं असतं त्यामधून. तर या प्रश्नासाठी जे संख्या मालिका आपल्याला दिलेली आहे त्या संख्यांकडे पाहिल्याबरोबर आपल्याला लगेच लक्षात येईल की या सर्व संख्या घन संख्या आहेत. म्हणजे एकचा घन एक आहे, दोनचा घन आठ आहे, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, या पद्धतीने सर्व संख्या आहेत. शंभर ही संख्या मात्र कुठल्या संख्येचं घन नाही. पुढची संख्या दोनशे सोळा सहाचा घन आहे, तीनशे त्रेचाळीस सातचा घन आहे. म्हणजे या संख्या मालिकेमधली शंभर ही संख्या सोडून उरलेल्या सर्व पूर्ण घन संख्या आहेत सलग येणाऱ्या संख्यांच्या. म्हणजे इथं शंभर ही संख्या इतर सर्व संख्यांच्या पेक्षा वेगळी आहे, म्हणजे चुकीचं पद याच्यामध्ये शंभर आहे. मग आपल्याला पर्याय दिलाय पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. जर आपण लॉजिकली विचार केला तर ह्या सर्व संख्या क्रमाने येणाऱ्या सर्व संख्या आहेत, म्हणजे नैसर्गिक संख्या आहेत आणि त्यांचा घन केला, एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, म्हणजे इथं शंभरच्या ठिकाणी पाचचा घन पाहिजे होता, एकशे पंचवीस ही संख्या असायला पाहिजे होती, ती न देता शंभर दिलेली आहे, त्यामुळे ती चुकीची संख्या आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर शंभर.
ओके, पुढचा एक प्रश्न बघू. संख्या आहेत पंचवीस, बत्तीस, सदतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, एकाहत्तर आणि एकोणऐंशी. यामधली चुकीची संख्या आपल्याला शोधायचं आहे, चुकीचं पद शोधायचं आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिलेत. त्यातला पहिला पर्याय सदतीस आहे, दुसरा सत्तेचाळीस, तिसरा पर्याय सत्तावन्न आणि चौथा पर्याय एकाहत्तर. आता ह्या संख्या कुठल्या पूर्ण घनसंख्येच्या किंवा वर्गसंख्येच्या जवळच्या आपल्याला दिसत नाहीत, पण एक गुणधर्म या सर्व संख्यांच्या मध्ये आपल्याला असा दिसेल की ह्या सर्व संख्या क्रमाक्रमाने वाढत जातात. मग सलग दोन येणाऱ्या संख्यांच्या मधला फरक आपण किती येतो बघूया. पंचवीस आणि बत्तीस मध्ये सातचा फरक आहे, म्हणजे पंचवीस अधिक सात बत्तीस. बत्तीस आणि सदतीस मध्ये पाचचा फरक आहे, म्हणजे बत्तीस अधिक पाच सदतीस. सदतीस आणि सत्तेचाळीस मध्ये दहाचा फरक आहे. आता हे तीन फरक घेतल्याबरोबर लगेच आपल्याला उत्तर मिळेल असं नाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला चुकीचं पद शोधायचं आहे. कदाचित ते चुकीचं पद शेवटचं किंवा शेवटून दुसरं असू शकतं किंवा कदाचित ते सुरुवातीचं पण असू शकतं. त्यामुळे यासाठी सगळ्यात अगोदर सगळे फरक घेऊन बघायचे आणि मग आपण त्या सर्व संख्यांचा विचार करायचा की कुठं चुकीचं पद आपल्याला दिले. मग पुढे आपण बघूया सत्तेचाळीस आणि सत्तावन्न याच्यामध्ये पुन्हा एकदा दहाचा फरक आहे. त्यानंतर सत्तावन्न आणि एकाहत्तर याच्यामध्ये चौदाचा फरक आहे. त्यानंतर एकाहत्तर आणि एकोणऐंशी याच्यामध्ये आठचा फरक आहे. आता ह्या सर्व संख्या जर आपण पाहिल्या, त्यांच्यातले फरक पाहिले तर फरक काही क्रमानं, विशिष्ट क्रमानं कमी होत आहेत किंवा वाढत आहेत असं आपल्याला दिसत नाही. म्हणजे इथं सातचा फरक आहे, पुन्हा पाचचा आहे, पुन्हा दहाचा आहे, पुन्हा दहाचा डबल वेळा झाला आहे, पुन्हा चौदाचा आहे, पुन्हा आठचा आहे. तर अशा पद्धतीने या सर्व संख्या दिलेल्या आहेत. मग आपण एकदा असा विचार करायचा की हाच फरक का घेतलाय, म्हणजे पंचवीस मध्ये सातच का मिळवले. मग आपल्या असं लक्षात येईल की ही जी संख्या पंचवीस त्याच्यामध्ये जे दोन अंक आहेत दोन आणि पाच यांची बेरीज सात येते, म्हणून पंचवीस मध्ये सात मिळवलेला आहे. पुढे संख्या बत्तीस आहे, बत्तीस मध्ये अंक तीन आणि दोन आहेत, तर तीन आणि दोनची बेरीज पाच मिळते, म्हणून इथं पाच मिळवलेला आहे. पुढे पण तसाच विचार करूया. सदतीस याच्यामध्ये तीन आणि सात हे दोन अंक आहेत, तर तीन आणि सातची बेरीज दहा मिळते, म्हणून दहा मिळवलेला आहे.
मग सत्तेचाळीस म्हणजेच चार आणि सातची बेरीज अकरा आहे, ही इथं अकरा यायला पाहिजे होती. अकरा मिळवल्यानंतर सत्तेचाळीस अधिक अकरा अठ्ठावन्न ही संख्या इथे यायला पाहिजे होती, कारण सत्तेचाळीस मध्ये चार आणि सात हे दोन अंक आहेत आणि चार आणि सात यांची बेरीज अकरा मिळते. मग इथं अकरा जर मिळवले सत्तेचाळीस मध्ये तर या पुढची संख्या अठ्ठावन्न असायला पाहिजे होती, जी सत्तावन्न आलेली आहे आणि त्याच्यामुळं पुढचा सगळा पॅटर्न चुकला आहे. त्यामुळं ही जी संख्या आहे सत्तावन्न ती चुकीची संख्या आहे, कारण तिथं अठ्ठावन्न ही संख्या यायला पाहिजे होती. मग हे आपल्याला दिले पर्याय क्रमांक तीन मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असेल. ओके, आता पुढची संख्या मालिका बघू. संख्या दिलेली आहेत तीन, सहा, अकरा, पंधरा, एकवीस आणि अठ्ठावीस. तर ह्या संख्या मालिकेमधली चुकीची संख्या कोणती आहे? पहिला पर्याय सहा दिलाय, दुसरा पर्याय अकरा, तिसरा पर्याय पंधरा आणि चौथा पर्याय अठ्ठावीस. ह्या चारपैकी संख्या आपल्याला शोधायची आहे. उत्तर बरोबर कोणता असेल ते शोधायचं आहे. मग पुन्हा एकदा ह्या सर्व संख्यांचं निरीक्षण केलं तर या संख्यांच्या मध्ये आपल्याला चढता क्रम दिसतोय, म्हणजे संख्या थोड्या थोड्या फरकानं वाढत जाते. मग आपण पहिल्यांदा फरक घेऊन बघूया या सर्व संख्यांच्या मधला, म्हणजे सलग येणाऱ्या ह्या दोन संख्यांच्या मधला. तीन आणि सहा मध्ये तीनचा फरक आहे, म्हणजे तीन अधिक तीन सहा. सहा आणि अकरा मध्ये पाचचा फरक आहे, सहा अधिक पाच अकरा. अकरा आणि पंधरा मध्ये चारचा फरक आहे, अकरा अधिक चार पंधरा. पंधरा आणि एकवीस मध्ये सहाचा फरक आहे, पंधरा अधिक सहा एकवीस, एकवीस अधिक सात अठ्ठावीस. आता हे जर आपण फरक पाहिले तीन पाच चार सहा सात असे फरक आपल्याला इथं दिसतात. मग इथं एक आपल्याला असं पाहता येईल की शेवटचे जे दोन फरक आहेत सहा आणि सात आहेत आणि सुरुवातीचा फरक तीन आहे. मग हा फरक तीन जर तसाच कंटिन्यू असेल किंवा बरोबर असेल, हा सहा असेल, हा फरक सात असेल, तर मधले फरक चार आणि पाच असायला पाहिजे होते, म्हणजे मग संख्या मालिका आपल्याला बरोबर मिळाली असती. म्हणजे इथं जो फरक आहे तो पाचच्या ऐवजी जर चार आपण घेतला आणि इथला फरक चारच्या ऐवजी पाच घेतला तर हे फरक सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्या होतील. मग तीन मध्ये तीन मिळवले तर सहा हे बरोबर आहे, सहा मध्ये जर चार मिळवले तर इथं उत्तर दहा येईल, म्हणजे सहा अधिक चार बरोबर दहा आणि दहा अधिक पाच बरोबर पंधरा. ही संख्या मालिका बरोबर व्यवस्थित झाली असती. तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस आणि अठ्ठावीस आणि त्या सर्व संख्यांच्या मध्ये फरक असते तीन, चार, पाच, सहा, सात. पण इथं दहा ही संख्या यायला पाहिजे होती, जी आलेली नाही, त्याच्याऐवजी संख्या अकरा दिलेली आहे, म्हणजे अकरा ही संख्या चुकीची आहे, तिथं संख्या पाहिजे होती दहा, म्हणजे या संख्या मालिकेमधली चुकीची संख्या अकरा आहे, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक दोन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघू. त्याच्यासाठी संख्या मालिका आपल्याला दिलेली आहे सात, अकरा, सतरा, तेवीस, पस्तीस आणि सत्तेचाळीस. तर यापैकी चुकीची संख्या अकरा आहे की सतरा आहे की तेवीस की पस्तीस असा प्रश्न आहे. मग ह्या संख्या मालिकेमधल्या पुन्हा एकदा संख्या थोड्या थोड्या फरकाने वाढत जातात. आपण फरक बघूया पहिल्यांदा. सात आणि अकरा मध्ये चारचा फरक आहे, सात अधिक चार बरोबर अकरा. अकरा आणि सतरा मध्ये सहाचा फरक आहे, अकरा अधिक सहा सतरा. सतरा आणि तेवीस मध्ये पण सहाचाच फरक आहे. तेवीस आणि पस्तीस याच्यामध्ये बाराचा फरक आहे आणि पस्तीस आणि सत्तेचाळीस मध्ये पण बाराचाच फरक आहे. मग आता ह्या सर्व फरकांचा जर आपण विचार केला तर सुरुवातीला फरक चार नंतर सहा आहे, त्याच्यानंतर सहाच राहिला. जर इथं फरक वाढत असता म्हणजे पहिल्या दोन फरकांना आपण चार आणि सहा तसेच घेऊया, पुढचा फरक म्हणजे चार आणि सहा या सलग येणाऱ्या समसंख्या आहेत, पुढचा फरक जर आठ असता त्याच्या पुढचा फरक दहा असता तर शेवटी फरक आपोआप बारा आला असता. म्हणजे हा फरक जर आपण घेतला असता तर फरकांमध्ये एक वेगळा सिक्वेन्स दिसला असता. म्हणजे इथं पहिला आणि दुसरा फरक बरोबर आहे चार आणि सहा, पण तिसरा जो फरक आहे तो सहा न घेता आठ घ्यायला पाहिजे होता, म्हणजे आपोआपच पुढचा फरक दहा झाला असता, त्याच्या पुढचा फरक बारा झाला असता. म्हणजे सलग येणारे फरक हे सलग येणाऱ्या नैसर्गिक संख्या, सलग येणाऱ्या समनैसर्गिक संख्या झाल्या असत्या. मग इथं सतरामध्ये सहा मिळवल्यानंतर तेवीस मिळतात, पण सतरामध्ये आठ मिळवायला पाहिजे होतं. जर तसं झालं असतं तर सतरा अधिक आठ पंचवीस उत्तर मिळालं असतं. त्याच्या पुढं तो सिक्वेन्स कंटिन्यू व्हायला पंचवीस मध्ये आपल्याला दहा मिळवावं लागलं असतं म्हणजे पस्तीस, आणि पस्तीस मध्ये बारा मिळवल्यावर सत्तेचाळीस. म्हणजे इथं जर संख्या पंचवीस असती तर सात, अकरा, सतरा, पंचवीस, पस्तीस, सत्तेचाळीस ही संख्या मालिका कंटिन्यू झाली असती. म्हणजे इथं फरक आठ असायला पाहिजे होता. म्हणजे इथं ही जी संख्या आपल्याला संख्या मालिकेमध्ये दिलेली तेवीस, ती संख्या इथं नसायला पाहिजे, त्याच्याऐवजी पाहिजे होती संख्या पंचवीस. म्हणजे इथं चुकीची संख्या तेवीस झाली या संख्या मालिकेमध्ये, जो आपल्याला पर्याय दिलाय पर्याय क्रमांक तीन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असेल. तर असा काही पॅटर्न सुद्धा या संख्या मालिकेमध्ये असू शकतो. पुढचा एक प्रश्न पाहू. संख्या दिल्यात त्याच्यासाठी नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस पन्नास आणि चौसष्ट ह्या संख्या मालिकेमधली वेगळी संख्या कोणती? चार पर्याय त्याच्यासाठी दिले. पहिला पर्याय पंचवीस आहे, दुसरा छत्तीस, तिसरा पर्याय सोळा आणि चौथा पर्याय पन्नास. आता ह्या सर्व संख्या पाहिल्याबरोबर आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे की ह्या सर्व संख्या ज्या आहेत त्या पूर्ण वर्ग संख्या आहेत. म्हणजे तीनचा वर्ग नऊ आहे, सोळा चारचा वर्ग आहे, पंचवीस पाचचा वर्ग आहे, छत्तीस सहाचा वर्ग आहे, पन्नास ही कुठलीही पूर्ण वर्ग संख्या नाही, चौसष्ट आठचा वर्ग आहे. म्हणजे ह्या पन्नास ही संख्या सोडून उरलेल्या सर्व संख्या ज्या आहेत त्या पूर्ण वर्ग संख्या आहेत, कुठल्या ना कुठल्या तरी संख्येचा त्या वर्ग आहे. म्हणून इथं वेगळी संख्या पन्नास आहे किंवा वेगळा घटक चुकीचं पद पन्नास आहे, जे आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. ओके, पुढचा एक प्रश्न, संख्या आहेत सातशे वीस, एकशे वीस, चोवीस, सहा, दोन आणि शून्य. तर ह्या संख्या मालिकेमधलं चुकीचं पद कोणतं? सातशे वीस, चोवीस, दोन की शून्य. ह्या प्रश्नासाठी एक लक्षात ठेवायचं की पर्यायावरून आपण उत्तर शोधायला जायचं नाही. आपल्याला जी संख्या मालिका दिली त्याच्यात पॅटर्न शोधायचा, त्या पॅटर्ननुसार जी संख्या येत नाही ती शोधायची आणि मग पर्यायाकडे जायचं. मग आता ह्या सर्व संख्या यांच्यामध्ये गुणधर्म आपल्याला असा दिसतोय की ह्या संख्या क्रमाक्रमानं कमी होत आहेत आणि खूप मोठ्या फरकानं कमी होत आहेत. म्हणजे इथं वजाबाकीचा गुणधर्म नसणार आहे, इथं भागाकाराचा गुणधर्म असणार आहे. जे आपल्या लक्षात पण येतं की दोनची तिप्पट सहा आहे, सहाची चार पट चोवीस आहे, चोवीसची पाच पट एकशे वीस आहे. म्हणजे सुरुवातीपासून डाव्या बाजूपासून जर आपण सुरुवात केली तर सातशे वीस आणि एकशे वीस याच्यामध्ये संबंध काय, तर सातशे वीसला जर सहानं भागलं तर एकशे वीस मिळेल, एकशे वीसला जर पाचनं भागलं तर चोवीस मिळेल. म्हणजे सहानं भागलं, पुढं पाचनं भागलं, त्याच्यानंतर चोवीसला जर चारनं भागलं तर सहा मिळेल, सहाला जर तीननं भागलं तर दोन मिळेल. म्हणजे इथं गुणधर्म असा आहे की मागच्या संख्येला सहा, पाच, चार, तीन या संख्यांनी भागत गेल्यानंतर पुढची संख्या मिळालेली. म्हणजे सातशे वीसला सहानं भागल्यावर एकशे वीस मिळाले, एकशे वीसला पाचनं भागल्यावर चोवीस मिळाले. त्या लॉजिकनुसार आता दोनला तीनच्या अगोदर येणारा अंक म्हणजे दोन, दोनला दोन न भागलं तर इथं संख्या मिळायला पाहिजे, कारण आत्तापर्यंत सातशे वीस, एकशे वीस, चोवीस, सहा, दोन इथंपर्यंत संख्या बरोबर आलेली आहे. पण ह्या दोनला जर आपण दोन न भागलं तर दोनचा भाग जाईल बे एके बे आणि एक छेद एक म्हणजेच एक, या शून्यच्या ठिकाणी संख्या पाहिजे होती एक, पण इथे शून्य ही संख्या आलेली आहे जी चुकीची आहे, कारण इथे संख्या एक यायला पाहिजे होती. त्यामुळं या संख्या मालिकेमधलं चुकीचं पद शून्य आहे, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक चार मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. ओके, पुढचा एक प्रश्न, संख्या आहेत नऊ, अठरा, बत्तीस, पन्नास, बहात्तर, अठ्ठ्याण्णव आणि एकशे अठ्ठावीस. तर ह्यामधली चुकीची संख्या नऊ आहे की बत्तीस आहे की बहात्तर की एकशे अठ्ठावीस असा हा प्रश्न आहे. आता यामध्ये पहिल्या दोन संख्या पाहिल्याबरोबर आपल्याला असं वाटतं की नऊची दुप्पट अठरा आहे, मग कदाचित पटीचा संबंध असू शकतो, तर अठराची दुप्पट छत्तीस येते, पण इथे संख्या बत्तीस दिलेली आहे. बत्तीस आणि पन्नास मध्ये पण तसा काही संबंध नाही, म्हणजे इथं गुणाकाराचा काही संबंध दिसत नाही. दुसरा जर विचार आपण केला तर नऊ ही संख्या तीनचा वर्ग आहे, पण पुढच्या कुठल्याच संख्या पूर्ण वर्ग नाहीत. पण पुढच्या ह्या ज्या सर्व संख्या आहेत नऊ सोडून त्या एखाद्या वर्गसंख्येची दुप्पट आहे, हे आपल्याला कधी लक्षात येईल की अठरा पाहिल्याबरोबर आपल्याला असं लक्षात यायला पाहिजे की नऊचा वर्ग गुणिले दोन, सॉरी नऊ गुणिले दोन म्हणजे अठरा, मग नऊ कशाचा वर्ग आहे तर तीनचा, तीनचा वर्ग गुणिले दोन म्हणजे अठरा ही संख्या आपण अशी लिहू शकतो. बत्तीस चारचा वर्ग गुणिले दोन, चारचा वर्ग सोळा, सोळा गुणिले दोन बत्तीस. पन्नास ही संख्या सुद्धा अशीच लिहू शकतो, पाचचा वर्ग गुणिले दोन, कारण पाचचा वर्ग पंचवीस आहे, पंचवीस गुणिले दोन पन्नास. बहात्तर सुद्धा तसंच, सहाचा वर्ग छत्तीस आणि छत्तीस गुणिले दोन बहात्तर. पुढची संख्या अठ्ठ्याण्णव आहे, सातचा वर्ग एकोणपन्नास गुणिले दोन अठ्ठ्याण्णव. एकशे अठ्ठावीस आहे, आठचा वर्ग चौसष्ट गुणिले दोन एकशे अठ्ठावीस. म्हणजे ह्या पुढच्या सर्व संख्या अठरा, बत्तीस, पन्नास, बहात्तर, अठ्ठ्याण्णव, एकशे अठ्ठावीस ह्या एका संख्येचा वर्ग गुणिले दोन या स्वरूपात आहेत. पण पहिली जी संख्या आहे ती या स्वरूपात नाही, ती स्वतःच एक पूर्ण वर्ग संख्या आहे. त्यामुळं त्या दृष्टीने ती संख्या इतर सर्व संख्यांच्या पेक्षा वेगळी आहे, त्यामुळे या संख्या मालिकेमध्ये ती बसत नाही, म्हणून ती चुकीची संख्या आहे. त्यामुळे या संख्या मालिकेमधलं चुकीचं पद आहे नऊ, जे आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तरी अशा पद्धतीचे काही प्रश्न, अशा पद्धतीचे आणखी प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला आणखी जास्तीत जास्त पॅटर्न पाहायला मिळतील आणि अशा पद्धतीचे प्रश्न भरभर आपण सोडवू शकतो, कमीत कमी वेळेमध्ये सोडवू शकतो. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे. तर हा आजचा सेशन आपण आज संख्या मालिकेवर आणखी एक प्रश्न प्रकार पाहिला. हाच प्रश्न प्रकार आपण उद्याच्या सेशनमध्ये कंटिन्यू करूया. हा सेशन आपण इथे थांबूया. Thanks for watching.